बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी साम टीव्हीच्या इम्पॅक्ट संदर्भातली आहे. सोलापूर शहरामध्ये ठिकठिकाणी दूषित पाणी पुरवठा होतोय. सामने बातमी दाखवताच महानगरपालिका ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. तर kuchan nagar भागातल्या दूषित पाणी पुरवठ्याची कारणे शोधली जाणार आहेत. दूषित पाणी पुरवठा का होतोय हे शोधण्यासाठी रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा देखील वापर केला जाणार आहे.
त्या तक्रारी दूषित पाण्याच्या येत आहेत, त्या तक्रारीची नोंद या वॉर रूममध्ये घेतली जाणार आहे. रोबोटच्या माध्यमातून म्हणजे तो कॅमेरा आपण पिण्याच्या पाईपलाईन असेल, ड्रेनेज लाईन असेल, त्यामध्ये तो कॅमेरा आपण इन्सर्ट करतो आणि इन्सर्ट करून त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या ड्रेनेज लाईनमध्ये त्या वॉटर लाईनमध्ये नेमकं कोणत्या कारणामुळं हे ड्रेनेजचं पाणी त्यात मिसळलेलं आहे आणि त्या पाईपलाईनवर असलेली जी कनेक्शन्स आहेत ती कनेक्शन योग्य पद्धतीने घेतलेत का, का काही विनापरवाना कनेक्शन घेतलेत, याची माहितीसुद्धा या रोबोट आणि कॅमेऱ्याच्या माध्यमातून मिळणार आहे.
आणि आता बातमी आहे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल संदर्भातील. तनिषा भिसे यांच्या कुटुंबियांनी सरकारकडे पाच मागण्या केल्यात. आम्ही अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेतच आहोत असं कुटुंबियांनी म्हटलंय. तनिषा भिसेंचा मृत्यू केवळ वैद्यकीय हलगर्जीपणाचा परिणाम नव्हता तर व्यवस्थेतील दोष, असंवेदनशीलता असल्याचंही कुटुंबियांनी म्हटलंय. त्यांनी डॉक्टर सुश्रुत घैसासांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये उपचार न दिल्यानं तनिषा भिसे यांचा मृत्यू झाल्याचं आपण पाहिलं. तर काय मागण्या त्यांनी केल्या आपण पाहूया. डॉक्टर सुश्रुत घैसासांचा वैद्यकीय परवाना रद्द करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी भिसे कुटुंबियांनी केली आहे. त्यानंतर दुसरी मागणी त्यांची आहे, तनिषा भिसेंची वैयक्तिक माहिती पसरवणाऱ्यांवर देखील कारवाई करावी. पळून जाण्यासाठी पळून जाण्याआधी गुन्हेगारांवर अटक करून चौकशी करावी अशी त्यांची तिसरी मागणी आहे. तर सरकारी योजनांची माहिती देणारी एक सेवा प्रणाली तयार करावी अशी देखील त्यांची चौथी मागणी आहे. तर पाचवी मागणी भिसे कुटुंबियांची आहे, उर्वरित दोन चौकशी अहवाल त्वरित जाहीर करावेत. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे भिसे कुटुंबियांनी सरकारकडून येणारी रक्कम देखील नाकारली होती आणि आता त्यानंतर त्यांनी महत्त्वाच्या पाच मागण्या केलेल्या आहे. जे आमच्या घरातल्या एका व्यक्तीसोबत झालं ते कोणासोबतही होऊ नये अशी ही भावना भिसे कुटुंबियांची आहे. आणि आता महत्त्वाची बातमी, महत्त्वाची अपडेट समोर येते. मुंबईवरील सव्वीस अकरा हल्ल्याचा मास्टर माइंड तहव्वूर राणावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. बिहार कुट बिहार निवडणुकीआधी राणाला फाशी असा मोठा दावा संजय राऊतांनी केला.
की हा जो राणा आहे त्याला या देशामध्ये खटला चालवण्यासाठी आणि खटला चालवून त्याला फासावर लटकवण्यासाठी आणलेलं आहे की क्रेडिट घ्यायला आणलेलं आहे? त्याने एकदा स्पष्ट करावं की नाही नाही आम्ही राणाला आणलं आहे ते आम्हाला एक राणा फेस्टिवल करायचा आहे, आम्हाला क्रेडिट घ्यायचं आहे आणि फक्त आमच्यामुळेच आणि आमच्यामुळेच हे सगळं शक्य झालं. बिहारच्या आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकांच्या आधी या राणाला फासावर देतील आणि संपूर्ण देशामध्ये परत तो राणा फेस्टिवल साजरा करेल. ही यांची योजना आहे.
तर सव्वीस अकराच्या हल्ल्याचा मास्टरमाइंड राणाला भारतामध्ये आणल्यानंतर मुंबईवरील हल्ल्याचं सतरा वर्षानंतर रिक्रिएशन केले जाण्याची शक्यता आहे. एनआयए तहव्वूर राणाला देशाच्या वेगवेगळ्या भागात घेऊन जाणार आहे अशी देखील माहिती समोर येते. तर मुंबईवरील हल्ल्याचं मॉडेल भारतातील वेगवेगळ्या शहरांमध्ये अंमलात आणलं होतं का याचा तपासही एनआयए कडून केला जाणार आहे. राणानं दोन हजार आठ मध्ये दिल्ली, उत्तर प्रदेशातील हापूर आणि आग्रा, केरळमधील कोची, गुजरातमधील अहमदाबाद आणि मुंबईमध्ये रेकी केली होती अशी देखील माहिती समोर येते. आणि आता वळूयात एका राजकीय बातमीकडे. बातमी आहे नितेश राणे यांनी दिलेल्या इशाऱ्याची. नारायण राणेंना जेवताना अटक करतानाची क्लिप मोबाईलमध्ये सेव्ह आहे, परतफेड करेन त्याच दिवशी ती डिलीट करणार असा इशारा नितेश राणे यांनी दिलाय. तत्कालीन मविआ सरकारनं उद्धव ठाकरेंबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी नारायण राणे यांना अटक केली होती.
प्रत्येक बैठकीमध्ये बसायचो, लक्षात ठेवायचो. साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा जो क्षण मी आधी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परतफेड करीन, त्याच दिवशी डिलीट मारणार. कोण कुठे जात नाही, सगळ्याचा हिशोब इथेच होणार, एक लक्षात घ्या.
तर मंत्री नितेश राणेंच्या इशाऱ्यानंतर ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी जोरदार उत्तर दिलंय. एक दिवस नितेश राणेंना सुद्धा आतमध्ये जावं लागणार आहे असा पलटवार दानवेंनी केलाय. काय म्हणाले दानवे आपण पाहूया.
असं एक दिवस नितेश राणेला असंच जावं लागणार आहे, त्याची चिंता नका करू. एक दिवस ज्या पद्धतीनं वक्तव्य नितेश राणेच्या महाराष्ट्रात होत आहे, एक दिवस तुम्हालाही त्यांना तरी एखादा दिवस काहीतरी झालं वाटतं, तुम्हाला वाटतं लांबची एखाद दिवसा मुक्काम तुमचा होऊ शकतो.
तर आताची कोल्हापूरमधली लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही साम टीव्हीच्या स्क्रीनवर पाहू शकता. कोरटकरची आज सुटका.
आपण पाहतोय कोरटकर प्रकरणाची सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि आज निकाल लागणार होता, तर कोरटकरची तुरुंगातून आज सुटका होणार आहे. या क्षणाचे महत्त्वाचे एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही साम टीव्हीच्या स्क्रीनवर पाहू शकता. कोल्हापुरातली ही लाईव्ह दृश्य आहे आणि या क्षणाला आता कोरटकरची सुटका होणार आहे. कोरटकरची तुरुंगातून सुटका होणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर येते आणि त्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. तर आताची नवीन अपडेट समोर येते, प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका झालेली आहे आणि त्यामुळे आता शिवप्रेमींचा संताप देखील समोर येण्याची शक्यता आहे. तर गेल्या अनेक दिवसांपासून कोरटकर प्रकरण हे मोठ्या प्रमाणात गाजत आहे. कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला होता आणि सोबतच सावंतांवर देखील त्याने सडकून टीका केली होती, त्यांना फोन करत त्याने धमकी दिली होती असा त्याच्यावर आरोप होता आणि ते आरोप सिद्ध देखील झालेत. तर महत्त्वाचा निकाल समोर आला होता आणि त्या पार्श्वभूमीवर प्रशांत कोरटकरला आता जेलमधून सोडण्यात आलेला आहे. तर आताची ही लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण कोल्हापूर तुरुंगाबाहेरची पाहतोय. यानंतर आता शिवप्रेमी नेमकं काय करतात आणि काय भूमिका मांडतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये शिवप्रेमींनी आपला संताप कोरटकर विरोधात व्यक्त केला होता आणि कोरटकरवरती त्या दरम्यान हल्ले देखील करण्यात आले होते. एकदा वकिलाने त्याच्यावर हल्ला केला होता. तर शिवप्रेमी अतिशय संतप्त झाले होते. कोरटकरला मोठी शिक्षा द्यावी अशी मागणी या शिवप्रेमींची होती. मात्र आता शिवप्रेमींकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे, कारण आज कोरटकरची जेलमधून सुटका करण्यात आलेली आहे आणि सुटका करतानाची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहू शकतो. कोल्हापूरच्या तुरुंगाबाहेरची ही दृश्य आहेत आणि या ठिकाणी कायदा व्यवस्था बिघडू नये आणि कुठलाही अघटित घटना घडू नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन, आज महत्त्वाचा निकाल समोर आलेला आहे, जेल बाहेर कोरटकर सुटलेला आहे. काय शिवप्रेमींच्या भावना आहे आता या क्षणाच्या?
आपण पाहतो की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरोधात एक वक्तव्य करणाऱ्या संदर्भात प्रशांत कोरटकर यांना कोल्हापूर पोलिसांनी अटक केली. आता प्रशांत कोरटकर यांना व्हीआयपी ट्रीटमेंटमध्ये कोल्हापूर पोलिसांनी हलवलेलं आहे. एकूणच आज सकाळपासून कोर्टामध्ये या संदर्भात प्रोसेस सुरू होती आणि कोरटकरच्या वकिलांनी पोलीस सुरक्षेची मागणी जी आहे ती कोल्हापूर पोलिसांकडे केली होती. त्या संदर्भात अतिशय व्हीआयपी ट्रीटमेंटमध्ये खरं तर प्रशांत कोरटकर यांना कोल्हापूर पोलिसांनी कळंबा कारागृहातून बाहेर काढले आणि सुरक्षास्थळी खरं तर त्यांना सोडण्यात येणार आहे. तोपर्यंत त्यांना ती सुरक्षा जी आहे ती देण्यात येणार आहे. एकूणच या ठिकाणी आपण पाहतोय की ज्या गाड्या आहेत, मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो कळंब कारागृहाच्या बाहेर ठेवण्यात आला होता. एकूणच आतमध्ये कळंब कारागृहामध्ये ती गाडी नेली आणि त्यानंतर खरं तर या प्रशांत कोरटकरची जी आहे ती आज सुटका करण्यात आलेली आहे. एकूणच आता त्याला कुठे घेऊन जाणारे पोलीस जे आहेत ते त्याला सुरक्षित स्थळी पोहोचवतील, कारण कोल्हापूरच्या बाहेर सोडण्याची जबाबदारी कोल्हापूर पोलिसांनी घेतलेली आहे.
हम्म
त्यानंतर कोरटकरला सुरक्षा स्थळी पोलीस घेऊन गेलेले आहेत.
हम्म सचिन, आपण पाहिलं कोरटकर विरोधात शिवप्रेमी चांगलेच संतप्त झालेले आहे. आज त्याची सुटका झाली आहे, मात्र त्याच्या पुढील सुरक्षेचं काय, त्या संदर्भात काही माहिती मिळू शकली आहे का?
नक्कीच आपण पाहतो की शिवप्रेमींनी जे आहे त्या तीव्र भावना ज्या आहेत त्या कोरटकर विरोधात या ठिकाणी येऊन आणि राज्यभर खरं तर त्याचे पडसाद उमटले होते आणि त्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणामधून कोरटकरला अटकही केली होती, त्या संदर्भात सगळी कारवाई केली होती. मात्र आता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण पाहतोय की प्रशांत कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी व्हीआयपी सुरक्षेमध्ये बाहेर काढलेला आहे आणि आता त्यांना सुरक्षित स्थळी सोडण्याची जबाबदारी खरं तर कोर्टामध्ये त्यांनी मागितली होती की मला पोलीस सुरक्षा देण्यात यावी आणि यातून बाहेर काढण्यात यावं, तशी खरं तर सुरक्षा पोलिसांकडून देण्यात आलेली आहे.
हम्म
आणि आता पोलिसांनी कोल्हापूर पोलिसांनी जे आहे ते कळंबा जेलमधून प्रशांत कोरटकर यांना बाहेर काढलेलं आहे.
सचिन, शिवप्रेमींच्या नेमक्या काय भावना आहे? कारण प्रत्येक शिवप्रेमीकडून कोरटकरला मोठ्यात मोठी शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात होती, मात्र आज त्याला तुरुंगातून बाहेर सोडण्यात आलंय. आता या क्षणाला शिवप्रेमींच्या नेमक्या काय भावना आहे आणि कसा संताप त्यांनी व्यक्त केला आहे, काही माहिती मिळू शकली आहे?
नक्कीच आपण पाहतोय की प्रशांत कोरटकर याला अटक करण्यासाठी दिरंगाई करण्यात आली होती. त्यानंतर शिवप्रेमींच्या तीव्र भावना ज्या आहेत त्या त्यांच्या वक्तव्यासंदर्भात आणि इंद्रजित सावंत यांच्या फोन कॉल संदर्भात समोर आल्या होत्या. त्यामुळे एकूणच प्रशांत कोरटकर याच्यावर तीव्र कारवाई करावी, त्याला अटक करावी ही मागणी सातत्याने त्या काळात झाली. त्यानंतर कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणामधून प्रशांत कोरटकर याला अटक केली.
हम्म
मात्र चौदा दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर आता कोल्हापूर पोलिसांनी त्यांना जो त्यांना जामीन मिळाला होता दोन दिवस अगोदर, त्या पार्श्वभूमीवर आज सर्व न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून त्यांना सोडण्यात आलेला आहे.
हम्म
एकूणच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरोधात जे काही वक्तव्य केलं होतं त्याचे तीव्र पडसाद जे आहे ते राज्यभर उमटले होते आणि त्याचा खरं तर हा सगळा शिवप्रेमींच्या भावना तीव्र होत्या. कडक शिक्षा व्हायला हवी होती, तशी शिक्षा या ठिकाणी झालेली पाहायला मिळालेली नाहीये.
बिलकुल
मात्र आता कोरटकरच्या जामिनावर या ठिकाणी सुटका झालेली आहे.
नक्कीच. सचिन, तुम्ही आमच्यासोबत असंच थांबा, महत्त्वाची माहिती तुमच्याकडून घ्यायची आहे. मात्र पुन्हा एकदा वळतोय आपल्या ब्रेकिंग बातमीकडे. आत्ताची एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही साम टीव्हीच्या स्क्रीनवर पाहत आहात. कोरटकरची सुटका करण्यात आली आहे आणि जेलच्या बाहेरची आताची लाईव्ह दृश्य तुम्ही पाहू शकता. प्रशांत कोरटकरला व्ही I P सिक्युरिटीमध्ये बाहेर सोडण्यात आलेला आहे आणि कोल्हापूरच्या बाहेर नेऊन सोडण्याची जबाबदारी ही कोल्हापूर पोलिसांकडे असणार असल्याची माहिती देखील आपल्या प्रतिनिधींनी दिलेली आहे. आपण पाहिलं काही दिवसांपासून हे प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजतंय. तर सावंतांना फोन करून धमकी देण्याचा प्रकरण असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक शब्द वापरल्याचं हे प्रकरण आहे आणि त्यानंतर शिवप्रेमी यांचा एकच संताप आपण उसळल्याचं पाहिलं. तर पुन्हा एकदा आपण वळूयात आपले प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडे. सचिन, या संदर्भात सावंतांची काही प्रतिक्रिया समोर येऊ शकली आहे का?
नक्कीच आपण पाहतोय की या संदर्भात इंद्रजित सावंत यांनी अगोदरच आपली प्रतिक्रिया जी आहे ती दिली होती. एकूणच या गोष्टीचा तपास पोलिसांकडून करायला हवा होता, जेवढा झालेला नाही या ठिकाणी असं दिसतंय, कारण जे चौदा दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर आज प्रशांत कोरटकर यांची सुटका होती. त्यानंतर खरं तर ज्या शिवप्रेमींच्या भावना होत्या की अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात बोलणं आणि त्यानंतर इंद्रजित सावंत यांनाही फोन कॉलवरून धमकी देणं या संदर्भात सगळी चौकशी पोलीस करत होते. या संदर्भात खरं तर कडक कारवाई होईल आणि काही शिक्षा होईल प्रशांत कोरटकरला अशा भावना व्यक्त करण्यात आल्या होत्या. मात्र चौदा दिवसाच्या न्यायालयीन कोठडीनंतर प्रशांत कोरटकर याची सुटका झालेली आहे आणि त्यामुळे खरं तर शिवप्रेमीमध्ये नाराजी तर आहे, कारण त्यांना अजून शिक्षा व्हायला हवी होती अशी मागणी जी आहे ती अनेक संघटनांकडून करण्यात येत होती, तशी या ठिकाणी झालेली नाहीये. आणि अखेर प्रशांत कोरटकर यांना जामीन कोर्टाने दोन दिवसापूर्वी दिल्यानंतर आज सर्व न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर काही वेळात कळंबा जे कारागृह आहे कोल्हापूरमधलं त्यामधून प्रशांत कोरटकर यांना पोलीस जे आहेत ते घेऊन गेलेले आहेत. एकूणच आपण पाहतोय की प्रशांत कोरटकर यांनी कोर्टात सुरक्षेसंदर्भात मागणी केली होती, तीही कोल्हापूर पोलिसांनी मान्य केली आणि सुरक्षेमध्ये खरं तर त्यांना पोलीस जे आहेत ते घेऊन गेलेले आहेत.
नक्कीच सचिन, आपण पाहिलं गेल्या अनेक दिवसांपासून शिवप्रेमी हे प्रचंड संताप व्यक्त करतायत आणि याच दरम्यान ज्या वेळेला कोरटकर हा बेपत्ता होता, ज्या वेळेला तो फरार होता, त्यावेळेला देखील त्याने एक व्हिडिओ प्रसारित केला होता ज्यामध्ये त्याने छत्रपती शिवाजी महाराज यांची माफी मागितली होती, त्यांना तो नतमस्तक झाला होता, शिवप्रेमींची देखील त्याने माफी मागितली होती. मात्र असं असताना देखील शिवप्रेमींचा संताप काही कमी झालेला नाहीये. आता यानंतर कोरटकरची लाईफ ही बॅक टू नॉर्मल होण्यासाठी नेमकं काय त्याला करावं लागणार आहे?
सचिन, त्याला कुठल्या रूटने नेलंय?
नक्कीच सचिन यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. धन्यवाद सचिन तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सोळा दिवसानंतर कोरटकरची तुरुंगातून सुटका करण्यात आली आहे. आणि आता वळूयात इतरही काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा धाकटा मुलगा जय पवारांचा पुण्यामध्ये साखरपुडा पार पडला. सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे प्रवीण पाटील यांची मुलगी ऋतुजा पाटील हिच्यासोबत हा साखरपुडा पार पडलाय. आपण ही दृश्य पाहू शकतो. या कार्यक्रमासाठी संपूर्ण पवार कुटुंब एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहे. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांनी शरद पवारांना साखरपुड्याचं आमंत्रण दिलं होतं. यावेळी शरद पवारही उपस्थित होते. तर पवार येताच अजितदादा त्यांना नेण्यासाठी पुढे आले आणि पवारांना अजितदादांनी खुर्ची देखील दिली आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, या साखरपुड्याच्या निमित्ताने पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहे.
आजच्या कार्यक्रमामध्ये आणि आताच माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे माननीय अजितदादा पवार, त्याचप्रमाणे माननीय पार्थदादा पवार या सगळ्यांचं
तर आपण पाहिलं जय पवार आणि ऋतुजा पाटील यांच्या साखरपुड्यावर खासदार सुप्रिया सुळेंनी मात्र प्रतिक्रिया दिली आहे. काही दिवसांपूर्वी भारती काकी गेल्या, त्यातून आमचं कुटुंब सावरत होतं आणि त्याच काळात हा साखरपुडा झाला. त्यामुळे दुःखाच्या काळातून जात असताना एक आनंदाची संध्याकाळ आमच्या कुटुंबाला मिळाली आहे, अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली आहे.
गोष्टी ह्या फॅमिलीतच असल्या पाहिजेत. मला असं वाटतं राजकारण आणि फॅमिलीत गल्लत कोणीच करू नये. आणि काल जयचा आणि ऋतूचा काल त्यांची एंगेजमेंट सेरेमनी झाली. आम्हाला मनापासून आनंद झाला की आमच्या घरात आणखीन एक लेक येते.
तर पार्थ पवार जय पवारांपेक्षा मोठे आहेत, मग त्यांचं लग्न कधी असा प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आला होता. त्यावर अजित पवार म्हणाले, काय आहे ना, जयने त्याचं लग्न ठरवलं, आता पार्थने ठरवलं की त्याचंही करू. अजित पवारांच्या या उत्तराने पत्रकारांमध्ये एकच हशा पिकला.
जयदादांचा काल साखरपुडा झाला, सगळं कुटुंब पवार एकत्र, पवार कुटुंब एकत्र दिसलं, सगळं आनंदाचं वातावरण होतं. महाराष्ट्राला प्रश्न पडला की पार्थदादांचं किती, कारण वयानं ते मोठे आहेत ना.
काय आहे आता, जयनी त्याचं ठरवलं, पार्थनी ठरवलं की पार्थचं करू.
उपमुख्यमंत्री अजित पवारांचा धाकटा मुलगा जय पवारांचा पुण्यामध्ये साखरपुडा पार पडल्याचं आपण पाहिलं. या कार्यक्रमात शरद पवारांनी देखील हजेरी लावली होती, त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय.
झाल्यानंतर विनंती आहे की आपण सर्वांनी कृपया बसून घ्यावं.
हे बघा, राजकारणाचे विचार वेगळे वेगळे आणि नातेसंबंध हा वेगळा वेगळा आहे. शेवटी किती झालं तर ते शरद पवारांची नातनी आहे, त्यामुळे त्यांना जाणं हे उचितच आहे. विचार वेगळे असले तरी कुटुंब एक आहे आणि हे पथ्य पाळलंच पाहिजे. आणि महाराष्ट्राची ही संस्कृती आहे की हेच नाही तर हे एकमेकाच्या विरोधात जे निवडणुका लढतात ते सुद्धा एकमेकाच्या लग्न कार्यामध्ये किंवा अंत्यविधीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतात. आणि मला तरी असं वाटतं की ही परंपरा कायम टिकली पाहिजे, ती पवार कुटुंबांनी या राज्यामध्ये टिकवलेली आहे.
आणि आता बातमी आहे उदयनराजे यांच्या वादग्रस्त विधानाची. मुलींची पहिली शाळा प्रतापसिंग महाराजांनी सुरू केली, फुलेंनी त्यांचं अनुकरण केलं असं विधान खासदार उदयनराजेंनी केलंय. स्त्री शिक्षणाची चळवळ ही खऱ्या अर्थाने थोरले प्रतापसिंग महाराजांनी सुरू केल्याचं त्यांनी म्हटलंय.
थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली. ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात केली.
दरम्यान उदयनराजेंच्या या वक्तव्यावर ओबीसी नेत्यांनी जोरदार आक्षेप घेतलाय. ज्योतिबा फुलेंचं महत्त्व कमी करण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप ओबीसी नेते मंगेश ससाणे यांनी केला. दुसरीकडे वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी प्रतिक्रिया देण्याचं टाळलंय.
राजांना महात्मा फुलेंचं महत्व कळलं आणि ते इथं वाड्यावर नतमस्तक व्हायला आले असं वाटलं होतं, कौतुक वाटलं होतं. परंतु आजच्या अकरा एप्रिलच्या दिवशी, महात्मा फुले जयंतीच्या दिवशी इथं येऊन महात्मा फुलेंचं महत्व कमी करायचं आणि त्यांच्या जे पूर्वज आहे त्यांचं महत्व वाढवायचं. महाराजांना माझं विचारणा असेल की महाराजांनी, प्रतापसिंह महाराजांनी जी शाळा चालू केली होती मुलींची, त्या मुली कोणत्या होत्या, त्यानंतर त्यांचं काय झालं, ती शाळा परत ती चालू का नाही राहिली?
पहिली स्त्री शिक्षणाची जी शाळा आहे ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली, जेव्हा की इतिहास आपण सगळेजण जाणतो, त्याला मोठा विरोध होताना बघायला मिळतो.
Thank you very much.
वळतोय पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी महिला आयोग ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. महानगरपालिकेच्या माता मृत्यू अन्वेषण विभागाचाही अहवाल सरकारला सादर करण्यात आलाय. महानगरपालिकेच्या अहवालातही मंगेशकर हॉस्पिटल दोषी ठरलंय. तर धर्मादाय आयोग आणि महानगरपालिकेच्या अहवालावर कठोर कारवाई करा अशी मागणी महिला आयोगाने मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. संभाजीनगर शहरामध्ये रोड रोमियोंचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. भर रस्त्यात महिलांच्या मंगळसूत्र हिसकावण्याचे प्रमाण वाढलंय. त्यात आता छेडछाडीची देखील भर पडली आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, बन्सीलाल नगरमधील रस्त्यावर महिलांची मोटारसायकलवरून जाणाऱ्या तरुणांनी छेडछाड केल्याचा एक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. त्याचप्रमाणे तसंच प्रकार गेल्या काही दिवसांपासून देखील सुरू असल्याची तक्रार परिसरातील नागरिकांनी केली आहे. आता याकडे पोलीस लक्ष देणार का हा खरा प्रश्न आहे. किमान साम टीव्हीची ही बातमी पाहून तरी पोलिसांना जाग येते का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील बन्सीलाल नगरमध्ये मुलींची भर रस्त्यावर छेड काढली जाते, तरीही पोलीस कारवाई करीत नाहीत. त्यामुळं इथल्या मुली सुरक्षित आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. नेमकं हा परिसर आहे, अनेक विद्यार्थी या परिसरामध्ये राहत असतात.
त्याचबरोबर इथं वर्दळ असते, मुली वेगवेगळ्या गावातून इथं शिक्षणासाठी येत असतात, मेस आहेत, क्लासेस आहेत आणि त्या परिसरात फिरत असताना याच बाजूला मुलं वेगवेगळ्या पद्धतीने बसलेले असतात आणि मग मुलींना टॉन्टिंग करणं किंवा गाडीवर येऊन परत स्पर्श मागून स्पर्श करणं.
आम्ही जर जातोय रस्त्याने तर मग मागे फॉलो करणं किंवा मग कुणाचा ॲड्रेस माहिती करणं, त्यानंतर रेग्युलरली बेसिसवर फॉलो करणं, हे सगळं होतं नॉर्मली. तर मला असं वाटतंय मागे ज्या काही केसेस झाल्या आपल्या भारतामध्ये मेडिकोजसोबत, तर त्यांच्यामुळे मोटिवेशन येतं आहे, काही स्ट्रिक्टली ॲक्शन घेतलेली जात नाही असंही.
केंद्रामध्ये आता जवळच केंद्र येते, तर भरपूर मुली देवदर्शनाला येत राहतात इकडून तिकडून. हॉस्टेल हॉस्टेल पण आहे ते जवळच, देवगिरी हॉस्टेलमधल्या पण मुली येत राहतात. तर त्यांना खालून वरून बघणं, कपडे चांगले असो किंवा शॉर्ट असो, पण गोट्या म्हणजे पायापासून तर डोक्यापर्यंत बघतं मुली अनकम्फर्टेबल फील करतात. सो पाच वाजता मुले एखाद्या दामिनी पथकांची गाडीचं एक राऊंड इथं झालाच पाहिजे की त्यांना थोडंसं टॉन्टिंग करण्यापासून थांबवणं किंवा सिगरेट स्मोकिंग करण्यापासून थांबवणं त्याच्यासाठी.
मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam T V, Chhatrapati Sambhajinagar.
आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. प्रत्येक कुटुंबाला आता सरकारी नोकरी मिळणार आहे. होय, तुम्ही जे ऐकलं ते खरं आहे, कारण सोशल मीडियावर तसा मेसेज व्हायरल केला जातोय. त्यामध्ये सरकारी नोकरी प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला मिळणार असल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे आम्ही पडताळणी केली आहे आणि त्यावेळी काय सत्य समोर आलंय तुम्हीच पहा.
प्रत्येक कुटुंबात सरकारी जॉब, केंद्र सरकारची नवी योजना. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? केंद्र सरकारनं आता प्रत्येक घरातील एका व्यक्तीसाठी सरकारी नोकरीची योजना आणली आहे. होय, असा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. या मेसेजमुळे चर्चांना उधाण आलंय. सरकारची योजना आहे, मग फॉर्म कसा भरायचा, नोकरीसाठी शिक्षण किती हवं, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे आम्ही याची सत्यता पडताळणी सुरू केली. मात्र मेसेजमध्ये काय दावा केलाय ते आधी पाहूयात. केंद्र सरकारनं एक परिवार एक नोकरी योजना आणली आहे. प्रत्येक कुटुंबातील एकाला नोकरी मिळणार. यासाठी पुरुष महिला कुणीही अप्लाय करू शकतात. हा मेसेज प्रचंड व्हायरल होतोय. असे काही सोशल मीडियावर व्हिडिओही शेअर केले जात आहेत. कारण सरकारी नोकरी ही प्रत्येकालाच हवी असते. सरकारी नोकरी असली की चांगला पगार, भत्ते, सुट्ट्या, सरकारी सेवा अशा सुविधा मिळतात. यामुळे सरकारी नोकरीसाठी अनेक जण प्रयत्न करतात आणि सरकारनं जर आता अशी योजना आणली असेल तर आनंदाची बातमी आहे. मात्र हा दावा खरा आहे का याची सत्यता पडताळून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आमच्या टीमनं या दाव्याची पडताळणी सुरू केली. केंद्र सरकारनं अशी कोणती योजना आणली आहे का याची सत्यता जाणून घेण्यासाठी अधिकाऱ्यांकडून माहिती मिळवली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. सरकारची एक परिवार एक नोकरी योजना नाही.
दिशाभूल करण्यासाठी असे मेसेज व्हायरल केले जात आहेत. कुणीही फॉर्मची लिंक पाठवल्यास ती उघडू नका. लिंकच्या माध्यमातून सायबर फ्रॉड होऊ शकतो. सध्या देशात बरेच बेरोजगार आहेत आणि प्रत्येकाला सरकारी नोकरी हवी आहे. त्याचाच फायदा घेत काही लोक दिशाभूल करण्यासाठी मेसेज व्हायरल करतात. तसंच काही लोक लिंक पाठवून फ्रॉड करत असतात. त्यामुळे तुम्ही अशा मेसेजेसवर विश्वास ठेवू नका. आमच्या पडताळणीत सरकार प्रत्येक कुटुंबातल्या एकाला सरकारी नोकरी देणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.